सगळ्यांना यकार देऊन हा मागता की आमच्या फुडाऱ्यांनी प्रदेश अध्यक्ष आमचे विरोधी पक्ष फुडारी आणि आमचे खासदार कॅप्टन आणि राजीव गांधीच्या तस्बुरीक फुला मोकन तर्गा ओकची <laughs> अमित बाब 呃，老三，老三。 jadi besok kita akan どういうことでした च वेळ घेणारी पडणार हा येतात चढ वेळ घेणार हा मागता आमचे सेवा दलाचे उपाध्यक्ष आणि एक आमचे श्रेष्ठ आणि ज्येष्ठ कार्यकर्ते बाब विश्वास नागवेकर ही थोडक्यात आपले विचार व्यक्त करचे सगळ्या दिसाची पूर्वी आम्ही आज राजीव गांधीची जन्मदिवस साजरा करपाक हांगा सुचवले आणि राजीव गांधीचे गोंकारांक लागून किती महत्व आहा ते आत्ता शेख बाबान फुडें सांगलां पण तुका एक चारूच गोष्टी हांव सांगतलो की राजीव गांधी हो मॉडर्न इंडियेचो शिल्पकार म्हणपाक कोणाकूच हरकत आसूंक शकना जगांतले एकटे प्राईम मिनिस्टर आनी एकटे चीफ मिनिस्टर किया आमच्या देशात स्वतंत्र झाल्यान एड्युकेशन पॉलिसी नाशिल्ली पण एज्युकेशन कन्करंट लिस्टांना आणि सुद्धा ऑल इंडिया फेडरेशनाकडे टीचर्स फेडरेशनाकडे सद कंट लिस्टातल्या बिया आणि त्यावेळी एटी सिक्स राहुल गांधी नॅशनल एड्युकेशन पॉलिसी म्हणून हाडली आणि शिक्षणात गती दिली आज त्यांनी हाणलेले म्हणून परत आता सध्या ते सरकार एज्युकेशन पॉलिसी म्हणतात त्याचे विषयी काँक्रीट आयडिया ना हेडमास्टर सांगता आम्ही करतले आता आता सांगून करतले फ करतले काय काँक्रिट आयडिया नका आमचा आपण सांगला नोंदणी करून दोन नंबर दोन आता आज मोबाईल वापरतात पण मोबाईल आमच्या हातात खातीर ताज मोठे योगदान आहात आज सगळे आम्ही <coughs> जे अनुभवतात सगळे मोबाईला वेल्या जी गोष्टी ही फक्त हा झाली ती ते मोबाईल इंट्रोड्यूस केला आहे वेळ टीव्ही टीव्हीच्या विषय आणि विषय आम्ही जाते मोठे देश आहात अमेरिका त्यांच्या अप्रोच केले काही आमचा तुम्हाला काय सहकार्य देऊ शकत आमच्या अब्दुल कलामांनी सांगले राजीव गांधी आपण पळतात तितल्या दिसांनी बर कंप्युटर जाता म्हणून नंबर वन कंप्युटर त्यांनी तयार करून घेतलं आणि आज जग सगळे आमचेकडे मागतात कंप्यूटर आम्हाला दियात टेक्नॉलॉजी अशा जयतो गोष्टी झाल्यात बहिणी नी देश फुडे वरपाल जी गोष्टी आशिल आज आम्ही हे डायनामीक इंडिया तुमकां मेसेजी येतात सगळं हर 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 तिरंगा सगळ्यो पळय हे अनुभवतात ये दाता है पड़े हा, ते जे सगळे ताज्या सेवेमुळे जातात हे सगळी गोष्टी पण आज सध्या रुलींग पळे आहात ते व्यक्त प्रत्येक आमच्या पार्टीच्या ह्याच्याविषयी विरोध करतात आणि ही गोष्टी आम्ही सावध राहू जेविषयी आम्ही जाणून किती आणि त्यांना करपाक जाय आणि आम्ही एकजूट राहून हे गोष्टी जर चालना दिली जाल्यारूच आमचे जे प्रगती पळय आज देश प्रगतीशील देश म्हणून आसा हे सगळे श्रेय तांना वतात राहुल राज, राजीव गांधी वतात आणि म्हणून आज ते आर्गाव उत्तासना आम्ही दोन गोष्टी करूया नंबर एक म्हणजे आम्ही एक राहूया आम्ही त्यांनी केलं कार्य समजून घेऊया काँग्रेस पार्टीचं स्ट्रगल स्वतंत्राक लागून असा आणि तो काँग्रेस पार्टीचं स्ट्रगल पण स्ट्रगल लोकांना सांगूया ना कळचे ना आणि जायच आपले संदेश आणि पुढे वरून शकले आणि या तऱ्हेची जे काव्य व्याव्य जाता पडेल सगळी देशाला आमच्या ही काव्य व्याव्य कमी झाली आणि ती कमी करूकच जाय आमकां नाजाल्या हो देश अर्धो विकून काल या पुढे किती करत ते काय समजा ते खातीर आम्ही सादूर राहू जाय आणि एकदम डोळ्यात तयार घालून आम्ही जागृत राहू जाय आणि काम करू देव बरे करू <laughs> आता मागता आज उपसभापती बाब संभू भाऊ बांदेकर आणि थोडक्यात आपले विचार व्यक्त केले गोवा प्रदेश काँग्रेस चेर समितीचे अध्यक्ष अमित बाब पाटकर आमचे विरोधी पक्षनेते बाबू आमचे एम पी साऊथ गोवा बाब कॅप्टन विजयकर फुडकी पार्टीचे सगळे जाळवणदार भवन मुख आणि प्रॅक्सिम आज आम्ही आमच्या भारताचे माजी प्रधानमंत्री आणि आमच्या अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष राजीवजी गांधी त्यांचे स्मरण करून घेऊ आम्ही इतिहास वाचताना असे दिसतात की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आर्किटेक्ट ऑफ द कॉन्स्टिट्यूशन म्हणतात त्याचप्रमाणे राजीवजी त्यांना रा मेळा पंतप्रधान पदाचे जे काम केले त्याच्यावरून ते आर्किटेक्ट ऑफ न्यू झोरायझन ऑफ द नेशन आर्किटेक्ट ऑफ न्यू झोरायझन ऑफ द नेशन अशी त्यांची कीर्ती केवळ भारतात न संपूर्ण केलं आणि हा कारण असे की राजीवजी सूत्र हातात घेतल्यानंतर नवीन ट्वेंटी प्रोग्रामा प्रोग्रामापासून तळागाळातल्या लोकांना सगळ्या प्रकारचे अन्न वस्त्र निवारा मिळपचे प्रयत्न केले औद्योगिकरण दिशा दिली परराष्ट्र नीती जी असली त्यांखण आणि हे सगळे करताना आमचा भारत महासत्तेकडे कसो वयचो हो इंदिराजी नंतर राजू प्रयत्न केला आणि तिची फळं आज ताणी घेतात आज प्रत्येक जाण महासत्तेच्या नावाखान आपापल्या श्रेय घेत असा आपण किती सांगत असतात आणि दुर्दैव असे की सुरुवातीपासून म्हणजे भारताच्या स्वातंत्र्यानंतर त्या पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू झाले त्यापर्यंतच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांनी जाणीवपूर्वक आमचं देश सुजला गावचो सुफलान अन्न वस्त्र निवारा सगळ्यांना मिळतोय तो प्रयत्न केला <coughs> आणि त्याचे एक प्रसाद चिन्ह म्हणून राजीवजी आपली चिन्ह म्हणून दुर्दैवान त्यांची हत्या झाली सुंदरी त्यांची हत्या झाली तर त्यांचे विचार त्यांच्यानी घातलेले फाउंडेशन मजबूत काम करसरपास त्यांचे फंड विचार घेऊन आम्ही आमचा पक्ष काळागाळापर्यंत वरयात आम्ही की दाखवून आम्ही सांगतात दक्षिण आमचे खासदार कॅप्टन आमचे काँग्रेसचे अध्यक्ष बाबा पाटकर लिडर ऑफ ओपोजिशन बाब युरी आलेम आमचे सिनियर व्हाज प्रेसिडेंट बाब एम के शे आमचे व्हाईस प्रेसिडेंट बाब सुनील सगळे हा लिडर असा ते बाब महिलाचे लिडर असा सेवा दलाचे लिडर असा सगळे ब्लॉक प्रेसिडेंट आलेल्या आपणाचे मेंबरसांक घेऊन आणि भाव देव बरे करू म्हणतात आयल्या म्हणून आय एक असोच की इट्स अ इट हेज लेफ्ट अ मार्क इन द हिस्ट्री ऑफ मॉडर्न इंडिया जसे आमचे पहिले उलय तिने सांगला की जे ताणे चेंज हाडली इट वॉज अ रेव्होलूशन इन द आयटी सेक्टर ही वॉज अ विजनरी जेना ति फाउंडेशन घाले इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे तेना बीजेपीचे थोडे लिडर पार्लमेंटात गाड्यावर बसून आयले लागले की अनएम्प्लॉयमेंट जातले म्हणून आता कंप्युटर हाडून लोकांचे जॉब घेतले आणि आता त्याच पक्षाचे लिडर आले पण दे आर टू कॅप्चर दॅट पर्टिक्युलर नेरेटिव्ह ऑफ कंप्युटर एन आयटी ते जसे सांगला न्यू एड्युकेशन पॉलिसी नाईन्टीन एटी सिक्स इट वॉज टू कीप इन ट्यून विथ आख्या संसारात सगळे चेंज जाताले आमचे पॉप्युलेशन इंडियेचे हाउ टू टेक टू दॅट लेवल टू कॉम्पीट विथ द वर्ल्ड टू कीप विथ दो स्टँडर्ड ताण हाडलेले त्या खात जे पेप्सिको कंपनीची सीईओ झाली जे गुगलाच सीईओ झाला आम्ही नावा ऐकल्यानी नी नेला आणि अशी खूपशी नावा you know ना, दे वर अ प्रॉडक्ट ऑफ डेट एड्युकेशन पॉलिसी इनोव्ही नी हातुन खुपशे फ्लॉज असालमेंटात आशिल्ले थोडे दिस पहिले एनईपी पण आम्ही गोष्टी खुपशा मॅनेजमेंटांनी सांगले ते आम्ही आयज फ्लॉज हडल्यात दे नॉट रेडी टू लिसन बट त्या पॉलिसीचा फायदा इतक्या लोकांना फायदे झाली पॉलिसी असे खूपशे फाउंडेशन घालून दौरले लेट श्री राजीव गांधी ते आमका सगळ्यांना फायदो पडला आमच्या देशांत फायदो पडलो आणि विसरूक जायना आयज सगळ्या घेर्रा जाता बिटवीन डिफरंट कंट्रीज तो युनायटेड नेशनं गेलो ही वॉज द फर्स्ट टू स्पीक डी डीन्युक्लिअरशन द वर्ल्ड इज गोईंग इन अ डेंजरस फेज म्हण खाय न्युक्लिअर वॉर्थ शकता आणि सांगले लेट्स डी न्यूक्लियर सो टुडे त विचार आशिल्ले ते आयज मोर देन एवर रेलवंट ताजे विचार फुडें व्हरया काँग्रेसाक आम्ही आयज वी हेव अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन इंडिया जशें आम्ही पहिला की आसात ते मदें कशे मदें काष्टामध्ये मदें डिविजन घालतात ते फक्त आम्ही एस काँग्रेस पार्टी एक रिस्पॉन्सिबिलिटी असा विचार घेऊन सगळ्या लोकांक एक करून देश आम मजबूत करतो दूप्टन आता हा विरोधी पक्ष फुडारी आणि बाबा मी पाटकर दक्षिण गोयचे खासदार विर्याटो दुसरे सिनियर व्हायस प्रेसिडेंट बाबा के शेख ulho na Sunil ah, ban already am ah, jays avale party che adhikari leader ani ah, press baao ani ah, je mangal baao dar ah, aaj bhagatiska ek itihasik tis ya ah, disak 80 years ago a proud son of india was born Anik. Ah, देशाचा पहिलाच तरुण प्रधानमंत्री जो एक कमर्शियल पायलट आशिल्लो लंडनाच्या गावात त्याने शिक्षण घेतले आणि देशात एअर इंडियाक जॉईन झालो पायलट झालो आणि होईना हुं दिसता एक हिस्ट्री तो करतलो म्हणून केन्नाच केूक नाशिल्ली आमची आयन लेडी ऑफ इंडिया स्वर्गेस्त श्रीमती इंदिरा गांधीजी शी वॉज असेसिनेटेड ऑल इंडिया कांग्रेस कमिटी एंड द कांग्रेस पार्टी दैट राजीव गांधी शुड लीड द पार्टी एंड शुड बी द प्राइम मिनिस्टर ऑफ आर कंट्री आज इफ यू थिंक ऑफ द विजन दैट ही है धरून फोर्टी इयर ओल्ड प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया लॉट ऑफ पीपल जे शेख बाबान सांगलेले ते भाषे टॉट वॉट वुड बी हिज विजन वॉट वुड इंडिया इन वीच डिरेक्शन वुड इंडिया गो बट ही प्रूवड थ्रू हिज एक्शन तो देश देशभर भोवला ही फेल डेट इंडिया हेड टू बी मॉर्डनायज्ड जे पॉलिसी जे जवळपास टू इरेडिकेट इलिट्रसी डेट वॉज एट द हायस्ट Unemployment that was at the highest at that level. And through information technology, how government schemes could reach to the doorsteps of the common man, of the common people. Today, what we see is the vision that late Rajiv Gandhiji had for our country, his contribution towards the Amche Vojpasar. स्टेटहूड दिवप स्टेटहूड नॉट गिव्हन बाय द काँग्रेस पार्टी वी वूड हॅव बीन अ युनियन टेरिटरी लाईक राजभवन वूड हॅव कंट्रोल गोवा राजभवन वूड हॅव कंट्रोल गोवा आम्ही इतले आमदार एम पी मुखलमंत्री हिंगा गोयात असे वूड हॅव बीन व्हेरी व्हेरी दीस वॉज वूड हॅव बीन स्टेटस एव्हरीथींग वूड हॅव बीन कंट्रोल बाय आज वी कॅनॉट फॉरगेट द कॉन्ट्रीब्यूशन आय फेल टू अंडरस्टेंड टाईम अँड ओवर अगेन जे हे मुख्यमंत्री आह गोच्या आईच्या दिट इज द कॉन्ट्रीब्यूशन ऑफ द काँग्रेस पार्टी ही मेड श्युअर इन दुअर कॉन्ट्रीब्यूशन द कॉन्ट्रीब्यूशन ऑफ द काँग्रेस पार्टी कॉन्ट्रीब्यूशन ऑफ पंडित नेहरूजी ऑफ लेट इंदिरा गांधी जी एंड राजीव गांधी जी एंड द कांग्रेस पार्टी इन जनरल कैन नॉट बी फॉरगॉटन आज दुख माँ जो इन जीएमसी स्टेप्स दैट टू के आरग दूर आर घ राजीव गांधी स्टेप्स सारे हलपाला नॉट अ गुड स्टेट आई टेल द गवेंट कि do not do politics whatever is being done by the Congress Party cannot be taken out because Congress Party is in the Let us not make politics out of it. But today Rajiv Gandhi was seen. He had seen the death of his brother Sanjay Gandhi through an accident with aircraft vehicle still he had the will to move forward Arj, सगले आमच्या गोयात जव देशात वी टेक द प्लेज ऑफ एंटी टेरिजम आमचे मध्ये कम्युनल हार्मनी आसपास जाय हुं ना हुं ह्या सरकारचा प्रयत्न जाता एक कम्युनल हार्मनी आमचे मोदे फूट घालत शुड नॉट हॅपन हार्मनी इज अ डेमोक्रेटिक मंत्र ॲन आय बिलीव दॅट हार्मनी बिटवीन ऑल ऑफ अज अक्रॉस कम्युनिटीज अक्रॉस रिलीजन्स अक्रॉस पॉलिटिकल पार्टीज वी हॅव टू मेक श्युअर कम्युनल हमिनी हुं ना हुं हे हुं देर आर अटेम्प्ट मेड बाय दीस डिक्टेटोरियल गव्हर्मेंट स्टेट अँड द सेंटर फुट घालता वी हॅव टू रिस्पेक्ट आर कॉन्स्टिट्युशन जो हक्क आम्हाला संविधान दिला वी हॅव टू मूव बाय देट कॉन्स्टिट्यूशन पीपल हॅव शोन दिस डिक्टेटोरीयल गव्हर्नमेंट इन द जस्ट रिसंटली जे लोकसभेचे इलेक्शन झाले आज आयटी सेक्टरात जव पंचायत राज लोकांना पावर दिवप आज जे हे सरकार लोकांचे काँग्रेस सरकार पॉवर दिल्ले सेव्हंटी थर्ड सेव्हंटी फोर्थ अमेंडमेंट हे पंचायत राज ऍक्ट तशेंच एज्युकेशन सिस्टम मॉडर्नायज करपाक हेल्थ सेक्टर आमचे स्वर्गीय राजीव गांधीचे स्वप्न आशिले टुडे इज ऑल्सो अ स्पेशल डे बिकॉज ऑन ट्वेंटी ऑगस्ट नायन्टी टू कोंकणी वॉज गिव्हन इट्स रायट वॉज मेड पार्ट ऑफ दी कॉन्स्टिट्युशन ऑफ द शेड्यूल आणि एज वी सेलिब्रेट टुडेज डे आय बिलीव्ह फॉर ऑल काँग्रेस टुडे आवर लीडर राजीव गांधी इज एन इंस्पिरेशन इन द इयर्स टू कम बिकॉज कॉन्ट्रीशन टुवर्स गोवा इंडिया कॅनॉट बी फॉब्यू लि मागत पक्षाचे अध्यक्ष मग अमित पाटकर आणि गोय राज्याचे विरोधी पक्ष फुडारी बाबुरी आलेमो दक्षिण गोयचे खासदार गोय प्रदेश काँग्रेस कमिटीचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आमचे दोन्ही व्हाज प्रेसिडेंट इतर जनरल सेक्रेटरी ट्रेजर सेवा दलाचे सगळे पदाधिकारी आमचे गोय प्रदेश काँग्रेस कमिटीचे ब्लॉक प्रेसिडेंट्स आणि इतर सगळे कार्यकर्ते आज आम्ही ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे आदले अध्यक्ष तसेच या देशाचे यंगेस्ट प्राइम मिनिस्टर हांचे जन्मचं दीस आम्ही आज याद एकठांय जाले आमचे फुडाऱ्यांनी उल्लेख केलो चे, की स्वर्गीय राजीव गांधीजीचे योगदान ह्या देशाक लागून आणि खास करून गोय राज्या लागून किती आशिले हे ताणी तुमच्या मुखार जो दीस जो आसा सद्भावना दीस म्हणून मनयतात एक कम्युनल हार्मनी अस्या देशात कित्याक या देशात कि वेगळे वेगळे जातीचे लोक वेगवेगळ्या धर्माचे लोक वेगळे भाषा उलोवपी लोक आम्ही एक हार्मोनी गोय म्हणतात ते जगभर आम्ही प्रसिद्ध असतात की कम्युनल हार्मनी ब्रदरहूड शेकड्यांनी वर्षा झाली वी आर नोन फॉर पण गेली बारा वर्षा पयतात जेन्नाच्यान हे नरेंद्र मोदीचे सरकार जे आहात ते ह्या खंय तरी एक फूट घालपाचो प्रयत्न खंय तरी लोकांक धर्माच्या बद्दल मधी फूट घालपाचो एक प्रयत्न चालला जे हालींच लोकसभाचे जे इलेक्शन झाले ते इलेक्शनाच्या पहिली आणि इलेक्शनाचो रिजल्ट येऊन या भारतीय जनता पार्टीन गोयच्या लोकांना कशे धर्मच्या फोडपाचो प्रयत्न केला आम्ही सगळ्यांनी पहिले जे स्वर्गेस्त आमचे आदले प्रधानमंत्री जांचो एक विचार आशिल्लो जांका व देश जांनी मुखार प्रयत्न केलो आणि यंग इंडिया म्हटल्यार तांणी जे आमचे बाब विरोधी पक्ष फुडाऱ्यांना सांगले की तांणी पावर जो आसा तो डिसेंट्रलायज केलो म्हटल्यार एकदम तळागळान ताणी पंचायती राज एक हाडून तो पावर ताणी डिसेंट्रलाइज करून तळागळान व्हि जे वोटींग राइट्स आशिल्ले ते एकवीसा व अठरा वर्सांचे हाडून अठरा वर्साच्या भरग्याक वोटींग विचार आशिल्ले की कम्युनल हार्मनी ते तांचे पूत आणि लिडर श्री राहुल गांधी या देशांत नरेंद्र मोदींचो माहोल तयार घालपाचो जो प्रयत्न केल्लो ते आमचे लिडर कन्याकुमारी टू काश्मीर आणि ईस्ट टू वेस्ट जेन्ना तांणी भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रा ज्यांना केली आणि या देशातल्या लोकांना एकटा हा प्रयत्न केला लो, त्या लोकसभेच्या इलेक्शनाला तो इफेक्ट दिसून आला आज या सद्भावना दिवसा सगळे जण एक क्लेज घेऊया जी जी की गोय आर्मी असं